श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री शुभमुहूर्त, पूजाविधी आणि कथा. दोन हजार सव्वीस मध्ये महाशिवरात्री रविवार पंधरा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. निषेध काळ व पूजा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटांनी होईल. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पहाटे बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी होईल. चतुर्दशी तिथी प्रारंभ पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी. चतुर्दशी तिथी समाप्ती सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी होईल. व्रत पारण वेळ सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून दहाच्या दरम्यान आहे. नंबर एक, शिवपार्वती विवाह. सर्वात लोकप्रिय मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता. माता पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या असीम प्रेमामुळे शिवाने त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. नंबर दोन, शिवलिंगाचा उदय. पुराणानुसार सृष्टीच्या आरंभी ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठतेवरून वाद झाला. तेव्हा त्यांच्यातील वाद मिटवण्यासाठी भगवान शिव एका विशाल तेजोमय ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. या लिंगाचे आणि अंत शोधण्यात ब्रह्मदेव आणि विष्णू असमर्थ ठरले, ज्यातून शिवाच्या अनंत स्वरूपाची प्रचिती आली. नंबर तीन, समुद्र मंथन. हलाहल विष. समुद्र मंथनावेळी जेव्हा हलाहल नावाचे भयानक विष बाहेर आले तेव्हा जगाला वाचवण्यासाठी भगवान शिवाने ते प्राशन केले. हे विष कंठात साठवून ठेवल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला होता आणि त्यांना नीलकंठ म्हटले जाऊ लागले. ही घटना महाशिवरात्रीशी जोडली जाते. नंबर चार, शिकारी आणि बेलपत्र. लुब्धक कथा. एक शिकारी जंगलात एका बेलवृक्षावर लपला होता. रात्रभर जागण्यासाठी त्याने नकळत बेलाची पाने तोडून खाली टाकली, जी खाली असलेल्या शिवलिंगावर पडली. या नकळत घडलेल्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन शिवाने त्याला मोक्ष दिला. पूजाविधी आणि महत्व. अभिषेक. शिवलिंगावर पाणी, दूध, मध आणि तूप अर्पण करणे शुभ मानले जाते. बेलपत्र. महादेवांना बेलपत्र अर्पण करणे अत्यंत महत्वाचे आहे. जागरण. भाविक रात्रभर जागून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. उपवास. या दिवशी अनेक जण निर्जला किंवा फलाहार उपवास करतात. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.